नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी पत्रकार परिषद घेऊन रामदास कदम यांच्यावर काही आरोप केले. खेडमधल्या भूखंड घोटाळ्याच्या संदर्भात त्यांनी काही आरोप केले, काही कागदपत्र दाखवली पत्रकार परिषदेमध्ये आणि असे आणखी बारा तेरा घोटाळे आपण बाहेर काढणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आता रामदास कदम हे पूर्वी Uddhav Thackeray म्हणजे जेव्हा एकत्रित Shivsena होती तेव्हा एकत्र Shivsena असताना त्याच्यामध्ये मंत्री, विरोधी पक्षनेता अशा विविध जबाबदाऱ्या भूषवणारे असे नेते आहेत. सध्या ते eknath shinde यांच्यासोबत आहेत आणि त्यामुळे अनिल परब यांनी हे आता आरोप केलेले आहेत. म्हणजे अर्थात त्यावेळेला एकत्रित Shivsena असताना जेव्हा रामदास कदमांकडे या सगळ्या जबाबदाऱ्या होत्या त्यावेळचे हे आरोप आहेत. त्यावेळी त्यांनी हे सगळे घोटाळे केलेत असं अनिल परबांना म्हणायचे, पण त्यावेळेला कधी रामदास कदमांविरुद्ध त्यांनी अशा पद्धतीचे आरोप केले नव्हते. आता अर्थातच ते शिंदे यांच्यासोबत गेल्यामुळे त्यांनी आरोप केलेले आहेत आणि ते आरोप केल्यानंतर आता त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी ते कोणाला भेटणार आहेत तर किरीट सोमय्यांना भेटणार आहेत. म्हणजे अर्थात किरीट सोमय्यांना डिवचण्यासाठी म्हणा किंवा लोकांना दाखवण्यासाठी किंवा एक प्रकारे किरीट सोमय्या जसं भ्रष्टाचारी लोकांच्या विरुद्ध जे जे वेगवेगळे आरोप करतायत, पोलीस ठा ठाण्यामध्ये तक्रारी नोंदवतायत किंवा ED कडे जात आहेत, सीबीआयकडे जात आहेत, तर कुठेतरी त्यांची खिल्ली उडवण्याच्या उद्देशाने सुद्धा अनिल परब हे म्हणत असावेत. पण किरीट सोमय्यांकडे मी हे सगळे कागदपत्र देणार आहे किंवा त्यांना वेळ असेल तर त्यांना भेटण्याची माझी तयारी आहे आणि बघूया त्यांच्यामध्ये काही हिंमत आहे का रामदास कदमांविरुद्ध कारवाई करण्याची. आता मुळात अनिल परबांना रामदास कदमांविरुद्ध जे काही कारवाई करायची आहे, जो जो काही घोटाळा झाला असं त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी जरूर कारवाई करावी. ते त्यात म्हणाले की मी जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार आहे किंवा आणखी कुठल्या वेगवेगळ्या यंत्रणांना भेटणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून कारवाई करण्यासाठी प्रवृत्त करणार आहे त्यांना, तर त्यांनी ते करावं. पण याच्यामध्ये किरीट सोमय्यांचा संबंध कुठे आला? मी किरीट सोमय्या हे अनेक नेत्यांवर आरोप करतायत, करत आलेले आहेत आणि त्यांच्यावर रीतसर आरोप केलेले आहेत. अनिल परबांनी हा जो आरोप केला पत्रकार परिषदेमध्ये त्याच्यात त्यांनी कागदपत्र दाखवले किंवा त्यांनी जी काही त्यातली माहिती सांगितली कशा पद्धतीने हा घोटाळा झाला, पण प्रत्यक्षामध्ये त्यांनी अजून तक्रार केलेली नाही, कुठे ते कुठे समोर आलेलं नाही. ते करणार आहेत तक्रार किंवा ते बोलणार आहेत त्या तपास यंत्रणांकडे, कदाचित पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रार करतील, ते करणार आहेत.
पण त्यापूर्वी फक्त त्यांनी पत्रकार परिषद घेतली. किरीट सोमय्यांनी असे अनेक आरोप केले, पण नुसत्या पत्रकार परिषदा घेतल्या नाहीत, तर त्यांनी वेगवेगळ्या यंत्रणांकडे तक्रारी केल्या आणि त्या माध्यमातून त्या लोकांना त्या ठिकाणी चौकशीला बोलावण्यात आलं, काही लोकांना अटक करण्यात आली, तुरुंगात टाकण्यात आलं, हे सगळं झालेलं आहे. त्यामुळे अनिल परबांनी किरीट सोमय्यांकडे जाण्यापेक्षा आधी ज्यांच्याकडे कोणाकडे तक्रार करायची आहे त्यांच्याकडे ती तक्रार करावी आणि पुढचं जे काय रामदास कदमांविरुद्ध तुम्हाला कारवाई करायची ती करू शकता. आता किरीट सोमय्यांकडे जाण्याचा काय प्रश्न आहे? मुळात किरीट सोमय्या जे आहेत त्यांनी रामदास कदमांविरुद्ध कारवाई करण्याची हिंमत दाखवावी असं जेव्हा ते म्हणतात तेव्हा मग तुम्ही ज्या वेळेला रामदास कदम हे एकत्रित शिवसेनेमध्ये होते आणि त्याच वेळेला हा घोटाळा झालेला असं त्यांचं म्हणणं आहे, मग तेव्हा रामदास कदमांविरुद्ध आवाज का उठवला गेला नाही? अनिल परबांनी आवाज उठवायला पाहिजे होता, तक्रार करायला पाहिजे होती. ते स्वतः वकील सुद्धा आहेत पेशाने, त्यामुळे त्यांनी ते करू शकले असते, पण तेव्हा काय तसं केल्याचं दिसत नाही. आज मात्र रामदास कदम हे आपल्या विरोधी पक्षामध्ये आहेत, eknath shinde यांच्यासोबत आहेत, तेव्हा त्यांनी त्यांच्यावर आरोप केलेले आहेत. मग आता किरीट सोमय्यांनी रामदास कदमांविरुद्ध आरोप करावेत असं कसं काय ते म्हणू शकतात? जर त्यांना खरोखरच किरीट सोमय्यांवर एवढा विश्वास आहे की किरीट सोमय्या जे करतायत ते योग्य करतायत, जे जे कोणी भ्रष्टाचारी आहेत त्यांच्या विरुद्ध काहीतरी ॲक्शन घेत आहेत, कारवाई करतायत किंवा त्यांच्या विरुद्ध आरोप करतायत, पत्रकार परिषद घेतायत किंवा पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रारी करतायत, तेव्हा त्यांचं स्वागत तुम्ही कधी केलं होतं? किरीट सोमय्यांनी जेव्हा जेव्हा अशा पद्धतीने आरोप केले तेव्हा उलट त्यांची खिल्ली उडवली गेली किंवा त्यांचे काही घोटाळे शोधण्याचा प्रयत्न केला गेला. मग मागच्या वेळेला Sanjay Raut यांनी सुद्धा अशी पत्रकार परिषद घेतली होती मोठी Shivsena भवनामध्ये, आपण पाहिलं दिवसभर ती पत्रकार परिषदेत चर्चा सुरू राहिली आणि शेवटी Sanjay Raut यांनी जेव्हा जे काय आरोप करायचे ते केले, पण प्रश्नांना काही उत्तरं दिली नाहीत पत्रकारांच्या. तर अशा पत्रकार परिषदा घेऊन काहीच उपयोग नाही. तुम्हाला खरोखरच कारवाई करायची, ज्या कोणावर आरोप आहेत तुमचे, मग जा पोलीस ठाण्यामध्ये जा किंवा ED कडे जा, सीबीआय कडे जा, आयकर खात्याकडे जा, तिथे तक्रारी करा आणि होऊ द्या मग कारवाई. पण ते न करता आपल्याला केवळ एक खिल्ली उडवायची आहे, पत्रकारांसमोर जाऊन एक उगाचच काहीतरी सनसनाटी निर्माण करायची आहे, एवढाच या विषयाला अर्थ उरतो. तुम्ही किरीट सोमय्या यांना यांच्याकडे जर तुम्हाला जायचं असेल आणि त्यांच्यावर खरोखर विश्वास असेल तर मग जेव्हा ते आरोप करत होते तेव्हा त्यांना खरं तर सो साथ द्यायला पाहिजे ती, सोबत सोबत राहायला पाहिजे होतं त्यांच्या.
ते जेव्हा जेव्हा दापोली रिसॉर्टवर जायचे हातोडा घेऊन, त्यावेळेला तर अनिल परब यांनी त्यांना कधी साथ दिली नाही, उलट त्यांच्यावर टीकाच केली. तेव्हा खरं तर अनिल परबांनी त्यांच्यासोबत जायला पाहिजे होतं, खांद्यावर तो हातोडा घेतला पाहिजे होता आणि मीच तोडतोय रिसॉर्ट असं म्हटलं पाहिजे होतं, पण तसं काय त्यांनी म्हटलेलं नाही. त्यामुळे हा निव्वळ एक किरीट सोमय्यांवरचा जो काय राग आहे तो व्यक्त करण्यासाठी त्यांनी पत्रकार परिषद घेतली. बाकी रामदास कदमांविरुद्ध जे काय आरोप असतील ते त्यांनी करावेत. खरं त्या दोन्ही विषयांचा, किरीट सोमय्या आणि रामदास कदम या विषयांचा कुठेतरी मिश्रण करण्याचा किंवा सरमिसळ करण्याची अजिबातच आवश्यकता नव्हती. एका पत्रकारांनी विचारलं सुद्धा त्यांना की इथे तुम्ही रामदास कदमांवर आरोप करताय, मग मध्येच किरीट सोमय्या कुठे आले? तेव्हा मग नाही, किरीट सोमय्यांनी कसे आरोप केले होते, मग मी आता त्यांच्याकडेच जातो, बघूया त्यांच्यामध्ये हिंमत आहे का रामदास कदम कदमांविरुद्ध कारवाई करण्याची. तर त्या किरीट सोमय्यांना याच्यात मध्ये आणण्यापेक्षा अनिल परबांनी जे काय रामदास कदमांवर आरोप करायचे ते करावेत, किंबहुना मग ठाकरे गटामधले जे कोणी असे असतील ज्यांच्यावर आरोप केले जात आहेत त्यांचेही घोटाळे बाहेर काढावेत, मग ती हिंमत त्यांनी दाखवावी. ते दाखवतील का? तर दाखवणार नाहीत, कारण ते आपल्याच पक्षातले आहेत. तेव्हा आरोप करताना आरोप हे दुसऱ्यावरच केले जातात, ही साधी सरळ गोष्ट असते. तेव्हा किरीट सोमय्यांना तुम्ही आधीच साथ दिली असती, सोबत दिली असती, त्यांच्या आरोपांचं समर्थन केलं असतं तर ठीक होतं. ते जसं आत्ता म्हटलं जातंय की आरोप केले जात आहेत आणि मग एखादा नेता जो आहे तो पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जातो, तेव्हा मग लगेच त्याला गद्दार म्हटलं जातं, तेव्हा त्याला भ्रष्ट म्हटलं जातं. आपल्या पक्षात असताना त्याला भ्रष्ट म्हणत नाहीत, दुसऱ्या दिवशी तो दुसऱ्या पक्षात गेला की लगेच भ्रष्ट होतो, गद्दार होतो, खोके घेणारा होतो. मग जेव्हा त्याचे आरोप होत असतात त्यावेळेला त्याच्या समर्थनार्थच सगळे उभे राहतात, जो आरोप करत असतो त्याच्या समर्थनार्थ उभे राहत नाही कोणी. तसंच मग किरीट सोमय्यांच्या जर बाजूने तुम्ही उभे राहिला असतात तर आज हे म्हणायला हरकत नव्हती. त्यामुळे निव्वळ एक सनसनाटी निर्माण करण्याचा प्रयत्न, या पलीकडे ही काय पत्रकार परिषद पुढे जात नाही. बाकी त्यांनी रामदास कदमांविरुद्ध जी काय कारवाई करायची ती स्वतः करावी, त्याबद्दल काहीच म्हणणं नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.